C MARATHI, चर्चाही होणारच.
शिवारे तालुका शाहूवाडी येथे केंद्रीय प्राथमिक शाळा शिवारे-माणगांव या शाळेच्या इमारत नूतनीकरणाचा उद्घाटन सोहळा आमदार डॉक्टर विनय कोरे व खासदार धैर्यशील माने यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. शाळा ही गावची प्रमुख कुटुंब व्यवस्था आहे. गावची अर्थव्यवस्था समृद्ध करणारी व्यवस्था म्हणजे शाळा आहे. तसेच या शाळेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी घडले. तसेच शिवारे व माणगाव या दोन्ही गावाच्या ग्रामपंचायतीनं एक धाडसी निर्णय घेत केंद्रीय प्राथमिक शाळेत प्रवेश घेणाऱ्यांच्या त्यांच्या घरचा घरफाळा माफ करण्याचं जाहीर केलं. त्याबद्दल आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी दोन्ही ग्रामपंचायतीचं अभिनंदन केलं. यावेळी कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी सभापती सर्जेराव दादा पाटील, गोकुळ दूध संघाचे संचालक करणसिंग गायकवाड, कोल्हापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रकाश देसाई, माजी उपसभापती शंकर पाटील, दादासू बारगीर, शामराव पाटील, शाहूवाडी नायब तहसीलदार गणेश लव्हे, वनाधिकारी श्रीमती उज्ज्वला मगदूम, गटशिक्षणाधिकारी माननीय विश्वास सुतार, विस्तार अधिकारी राम पाटील, शाळेचे मुख्याध्यापक शंकर मगदूम, महादेव पाटील, बबन पाटील, शिवारे गावच्या सरपंच प्रियांका स्वप्नील पाटील, उपसरपंच नंदाताई भोसले, मानगाव गावच्या सरपंच वनिता शिवाजी पाटील, उपसरपंच गीतांजली पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शरद बापूसो चौगले, पैलवान शिवाजी पाटील, कृष्णात पाटील, अशोक कुंभार, सचिन पाटील, पैलवान दामाजी पाटील, गोरक्ष पाटील, फौजी शामराव चौगले, संपत भोसले, शंकर पाटील मानगाव, मानसिंग पाटील मानगाव, दाजी चौगले यांच्यासह विद्यार्थी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.